कौतुक याच्यासाठी करतो की समाजातला एखादा माणूस पुढे गेला की त्यानं दुसऱ्या माणसाला आपला हात देऊन, बोट देऊन पुढे घ्यायचं काम करण्यासाठी जे योगदान पाहिजे आहे ते मला या व्यासपीठावर दिसलंय. त्यामुळे मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो.
नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळ महाराष्ट्र राज्य व बेरड बेरड रामोजी समाज गडहिंग्लज यांच्या वतीने काल वधूवर पालक परिचय मेळावा पार पडला. आपला समाज एकत्र व्हावा, समाजातील युवकांची आणि युवतींची आपल्याच समाजात लग्न व्हावी या उद्देशाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. केडीसीसी बँक संचालक अर्जुन आबिटकर या मेळाव्यास प्रमुख उपस्थिती म्हणून होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळेश नाईक होते. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. वधूवर पालक मेळाव्यास मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. कालच्या ह्या मेळाव्याचा आढावा घेतला ते निकिता यांनी.
परिपक्व झालेले आहेत ते त्याच्यासाठी देत असतात. मला या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, नाईक साहेब तुम्ही सुद्धा आता भीमराव गस्तींच्याकडे, मनवाडे साहेबांच्याकडे सुद्धा पैसे कुठंच नव्हतं, परंतु त्यांनी मनाची श्रीमंती मोठी होती, मनानं मोठी होती आणि त्यानुसार त्यांनी काम समाजासाठी केलं. तर तुमच्याकडे आम्ही गेले कित्येक वर्ष श्रीपतराव शिंदे साहेबांचे ह्याचे शिलेदार म्हणतोय, काय म्हणतो ते पुढचे सेनापती म्हणून या ठिकाणी काम करत बघतोय, परंतु तुमची तरी कुठे परिस्थिती तशी, तुमचे जे सहकार्य आहे आज तुमच्याकडचे योगदा योगा हे आहे गस्तीचं, तुमचे सगळे टीम जी आहे ती संचालक, माजी संचालक साहेब वगैरे सगळे बसलेले आहेत, की ही टीम जी आहे ही टीम खूप मोठं काम या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा माजी उपसभापती मागे बसले, ही टीम आहे आणि हे टीमचं जे काम आहे हे टीमनच या ठिकाणी पुढे नेलं जातंय. म्हणून आज समाजातील सर्व जी मंडळी पुढे गेले त्या मंडळीने असाच हात, अशीच साथ या सर्व मंडळींना गेल्यानंतर आपला समाज, समाजाचे प्रश्न पुढे जातील. आज वधूवर सूचक या ठिकाणी निमित्तानं पालकांची संख्या खूप मोठी आहे, पालकाला काळजी आहे, पूर्वीच्या काळातला आत्ताच्या काळातला जे असेल ते बघून करायला पाहिजे, अनुभव या ठिकाणी घ्यायला. आणि हे ज्यावेळेला समोर खुलं होते त्यावेळेला एकमेकाचा असा सगळाच परिचय, एकामेकाची सगळी जसं कुंडली बघून पुढचं काय हे करत असतोय त्यावेळेस सगळंच हे नात्या गोत्यातलं सगळं निघत जाते. मगाशी नाईक साहेब बोलता बोलता आमचे जुने सहकारी रिटायर झाले, साहेबांचं नाव घेतलं आणि रुसतील म्हणाले, लक्षात आलं का? तसं आता हे सगळं नातेवाईकच आहे, एकामेकाचं गुंतागुंत आहे, लांब न कोण पडतंय जवळ न पडतंय, परंतु हे सगळी मंडळी आहे ही समाजासाठी म्हणून एकत्र आलेली आहे. आणि हे असंच काम पुढे भविष्यामध्ये तुम्ही जावं, तरुणांच्यासाठी असेल, समाजाच्यासाठीचे वेगवेगळे विषय असतील, जातीचे दाखले किंवा इतर काही अडचणी येत असतील. मी परवा मुंबईतनं साहेबांना एस एम एस केला की मला काम सांगितलं, भेटल्या भेटल्या आमच्या महामंडळाला या ठिकाणी हे होत नाही, मंत्री महोदयांना सोडून हे करा. आम्ही तिथे विषय कानावर घालतोय, तसं तोपर्यंत शासनानं सांगितलं की जे जे महामंडळ केले त्याचे कुठलंही काम अडता कामा नये. मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये निर्णय झाला. मी तो कॅबिनेटच्या निर्णयाची कॉपी साहेबांना लगेच पाठवली. म्हटलं मला जे जे पुढं आम्हाला भांडायला लागणार होतं ते काय लागायची गरज लागत नाही. आणि असंच जिथं जिथं लागेल निश्चितपणानं मगाशी मला म्हटले की आम्ही मंडळी सुद्धा ग्रामीण भागातून डोंगराळ वाडी वस्तीचा विकास करणारी, डोंगर माथ्यावरती धनगर समाजाने ह्या सगळ्याला न्याय देणारी मंडळी म्हणून आमच्याकडे पाहिलं जातं. थोडंसं आमचं अंतर वेगळं असलं, मगाशी आपण म्हटलं चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यामध्ये मोठी संख्या आहे, तिथलं राजकारण बदलणारी मोजकी संख्या या व्यासपीठावर तुमच्या समोरमध्ये आहे आणि याची जाण असणारा आमच्यासारखा कार्यकर्ता आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये आपल्यातले बरेचसे लोकप्रतिनिधी, बरेचसे चांगल्या सहकारी संस्थावरती सुद्धा लोक गेले पाहिजेत आणि यासाठी तुम्हा मंडळींची युनिटी असणं गरजेचं आहे.
आज गडहिंग्लजमध्ये वधूवर पालक परिचय मेळावा घेण्यात आला, त्याबद्दल काय सांगाल?
आज महाराष्ट्रामधला बेरड बेडर रामोशी समाज हा सगळीकडे विखुरलेला आहे आणि विखुरलेला असल्यामुळं रोटीबिटीचे व्यवहार जर करायचे असतील तर सातत्यानं कसं हा मोठा प्रश्न निर्माण व्हायला लागला की ज्या ठिकाणी मुलीला मुलगा शोधायचा शोधायचं वर वरला वधू आणि वधूला वर शोधायचा प्रयत्न आपण केलो, त्यावेळेला आता आमच्या समाजामध्ये बेरड समाजामध्ये उच्च शिक्षित अशी मुलं आणि मुली ह्या ठिकाणी इथं कार्यरत आहे. त्याच्यामध्ये ह्या लोकांना मुलं आणि मुलगी आणि मुलगी शोधायचं म्हटलं तर सातत्यानं प्रवासाचा खर्च आला. त्यामध्ये प्रवास करत करत असतेवेळी एकंदरीत दिन रंजल्या गांजलेला समाज जो आहे, वर्ग आहे, चांगला शिकलेला आहे, त्यांच्या सगळ्या सोयी व्हाव्यात म्हणून चांगल्या पद्धतीने वर आणि वधू या ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात म्हणून या ठिकाणी हा मेळावा आपल्या समाजाचा बोलवलेला आहे. याच्या पाठीमागचा उद्देश असा की प्रत्येक क्षेत्रामध्ये दलाली झाली, एजंटगिरी चालू झालेली आहे. आम्ही म्हणत होतो शेतकऱ्यांना लुबाडणारा एजंट आहे, सर्वसामान्य कामगारांना लुबाडणारा एजंट आहे, सर्व कुटुंबांना एक आमिष दाखवून लुबाडणारा समाज लोक आहे. मात्र जिथं जिथं रोटीबिटीचे व्यवहार वधू आणि वर ज्या वेळेला करतो त्यावेळेला प्रत्येक समाजामध्ये ही दलाली आलेली आहे. ह्या दलालीला कुठं तर चपराक बसावा आणि एकंदरीत ह्या पद्धतीचा विचार केल्यानंतर आमच्या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय गणपतराव पटुंगडे, गस्ती सर असतील, राजाराम नाईक सर असतील, गणपतराव सर असतील, राजू नाईक सर असतील, ह्या सगळ्या मारुती नाईक ह्या सगळ्या लोकांनी जे बरेचसे नावं आहेत त्या ठिकाणी या सगळ्या लोकांनी प्रस्ताव आमच्यासमोर मांडला आणि हा मेळावा तुम्ही भरवला पाहिजे. आज अभिमानानं सांगावं लागेल, महाराष्ट्रात विदर्भ, मरा मराठवाडा, सांगली, सातारा, कोल्हापूर कर्नाटकमधून या सगळे लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. जवळजवळ या ठिकाणी दोन अडीचशे जोड्या वर आणि वधू अशा पद्धतीने मुलं आणि मुली या ठिकाणी उपस्थित आहेत. पालक काही काही ठिकाणी उपस्थित. या सर्वांच्या याच्यानुसार पसंतीक्रम या ठिकाणी हे मुलाखत या ठिकाणी होईल, परिचय होईल आणि माझा निश्चितपणे आम्हाला वाटतं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सुविधा या सगळ्या आमच्या तालुका संघटनेने या ठिकाणी केलेला आहे. या भराव्याचा उद्देश असाच की लोकांना एका दालनामध्ये या सगळ्या या ठिकाणी सोयी मिळाव्यात, या या उदात्त हेतू ठेवून हे मेळावा भरवलेला.
आज गडहिंग्लज, चंदगड, आजरा किंबहुना महाराष्ट्रभर आम्ही वधूवर पालक मेळावा ठेवण्याचा उद्देश असाच आहे की एकूण चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यामध्येच आपला समाज जवळजवळ पन्नास हजारच्या आसपास आपला समाज आहे आणि रोजीरोटीच्या निमित्तानं पुणेसारख्या बंगलोर, गडिंग, कोल्हापूर, मुंबई या ठिकाणी आमची मंडळी गेलेली आहेत.
शारदा, ए शारदा,
उच्च शिक्षित आहेत, चांगल्या पदावरती काम करतायत, पण त्यांचा विवाह होत नाही. विवाह थांबतो कशासाठी? तर त्यांना त्या दर्जाचा त्यांना वर मिळत नाही किंवा वधू मिळत नाही. हे सगळ्यांचा विचार करता आम्ही गडहिंग्लज या ठिकाणी बाळेशांना बाळेशांना नाईक यांच्या नेतृत्वाखाली वधूवर परिचय आणि एकमेकांचं एक देवाणघेवाण, विचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने या ठिकाणी आम्ही हा पालक मेळावा या ठिकाणी, वधूवर मेळावा, परिचय मेळावा या ठिकाणी आम्ही ठेवलेलो आहोत. खरं म्हणजे आज हजारो संख्येने लोक या ठिकाणी एकत्र आले आणि हजारो संख्येने एकत्र आल्यामुळं आमचा हा जो उद्देश होता हा उद्देश आज आंबेडकर साहेबांच्या आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, आंबेडकर साहेबांच्या पाहुण प्रमुख पाहुण्यांच्या नेतृत्वाखाली, बाळेश नाईकांच्या अध्यक्षतेखाली आम्ही हा जो कार्यक्रम या ठिकाणी केलो, निश्चितपणे आम्हाला आनंद होतो की हजारो संख्येने ही लोक आल्यामुळं आम्हाला आमचा कार्यक्रम सफल झाला असं म्हणायला काय हरकत नाही. त्याचबरोबर रोजीरोटीचे व्यवहार हे निश्चितपणे चांगल्या पद्धतीने होतील अशा पद्धतीने आम्हाला ठाम विश्वास आहे.
परिचय मेळावा आज आपण आयोजित केला होता. अतिशय उत्स्फूर्तपणे ह्याला साथ मिळालेली आहे. आजच्या धकाधकीच्या युगामध्ये माणसाला माणूस ओळखत नाही अशी अवस्था झाली असताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रतिसाद मिळाला. निश्चितपणानं बाळेश नाईकांच्या नेतृत्वाखाली मी परत जोमानं काम करण्याची इच्छा सर्व कार्यकर्त्यांची झालेली आहे. इथून पुढेही मोठ्या प्रमाणात या सर्वांच्या सहकार्यानं बाळेश अण्णांच्या नेतृत्वाखाली काम केलं जाईल अशी आणि असाच प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा बाळगतो.
हे साहेबांचे के पी एस बाला नाही
माननीय बाळासाहेब नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज जो कार्यक्रम झाला तो अत्यंत उत्कृष्ट झाला आणि असाच इथूनही पुढे व्हावा अशी आमची सर्व समाजाची इच्छा आहे.
मोठ्यानं शारदा बोलणार तू?